जर तुम्ही सुद्धा साड्यांचे व्यापारी असाल तर तुमच्याकडे साड्यांची सर्व टाईपची व्हरायटी असलीच पाहिजे. आता कोणत्या कोणत्या व्हरायटी तुम्ही मेंटेन करू शकतात, तर तुमच्याकडे daily wear sari, fancy sarees किंवा तुमच्याकडे विविंगचे हेवी कॉन्सेप्ट झाले, प्युअरचे फॅब्रिकमध्ये झालं, तर सर्व प्रकारच्या साड्या तुमच्याकडे असायलाच पाहिजे. आणि अशा सर्व प्रकारच्या साड्या जर तुम्हाला एका छताखाली हव्या असतील तर तुम्ही Apple lifestyle industries limited यांच्यासोबत जुळून पर्चेसिंग करू शकता. आता ही एकमेव अशी एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे जिच्याकडे तुम्हाला सर्व काही एका छताखाली मिळतंय आणि सोबतच फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही कलेक्शन मिळणार आहे. तर आपल्याकडे तुम्हाला सर्व टाईपच्या साड्या तर मिळणार आहे, सर्व टाईपचे फॅब्रिक मिळणार आहे, डिझाईन ऑप्शन सुद्धा भरमसाठ अवेलेबल आहेत आणि पर्टिक्युलरली एका एका फॅब्रिकमध्ये तुम्हाला आठशे ते नऊशे डिझाईन ऑप्शन मिळणार आहेत. आणि सोबतच तुम्हाला हेवी एक्सक्लुझिव्ह प्रीमियम साड्यांपासून ते डेलीवेअर साड्यांपासून सर्व काही प्रकारच्या साड्या तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहेत आणि सर्व टाईपचे फॅब्रिक सुद्धा मिळून जाणार आहेत. तर आज तुमच्यासाठी मी खूप छान प्युअर डोला सिल्कचं कलेक्शन घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये बघू शकतात मस्त छान असे सुंदर सुंदर तुम्हाला डिझाईन ऑप्शन मिळत आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला जे आहे प्रिंट ची गोष्ट करू तर पर्टिक्युलरली प्रिंट सुद्धा खूप छान असणार आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला ओव्हरऑल साडीमध्ये अशा पद्धतीने जे आहे बुट्टा मिळणार आहे आणि बॉर्डरला तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे मस्त छान सुंदर अशी प्रिंट मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला थोडेसे फिगर प्रिंट वगैरे मिळून जाणार आहे आणि ओव्हरऑल साडीमध्ये बॉर्डरला शिरोस्कीचं काम मिळणार आहे आणि पदरमध्ये सुद्धा शिरोस्कीचं वर्क मिळून जाणार आहे. आता एक साडी तुम्हाला थोडी ओपन करून सुद्धा दाखवून देते. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला मस्त छान सुंदर अशी ब्युटिफुल साडी मिळणार आहे, ज्यात तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला तुम्हाला बॉर्डर मिळते, एका साईडला मोठी बॉर्डर आणि एका साईडला छोटी बॉर्डर मिळणार आहे आणि बाकीची उरलेली जी साडी आहे ज्यात तुम्हाला मस्त छान असे बुट्टे मिळणार आहे आणि या पद्धतीने जे आहे तुम्हाला पदर मिळणार आहे आणि सर्व काही ए वन क्वालिटीचा माल तुम्हाला मिळून जाणार आहे आणि फिनिशिंग सुद्धा तुम्हाला एकदम अप्रतिम क्वालिटीची फिनिशिंग मिळणार आहे, कारण की आपण कस्टमर सॅटिस्फॅक्शनवर जास्त फोकस करतो आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन आपली फर्स्ट प्रायोरिटी आहे, त्यामुळे तुम्हाला क्वालिटी जी आहे ती हंड्रेड पर्सेंट क्वालिटी मिळणार आहे. आणि इथे जर तुम्ही बघणार तर इथं पदरमध्ये तुम्हाला टेसल्स वगैरे सुद्धा मिळून जाणार आहे आणि हेवी असा रिच पल्लू तुम्हाला सर्व साड्यांमध्ये मिळणार आहे. कलर ऑप्शन खूप छान छान असणार आहे. आज तुम्हाला सर्व काही कलर ऑप्शन सुद्धा दाखवणार आहे आणि फॅक्टरी रेटमध्ये या साड्या तुम्हाला जर हव्या असतील परचेस करण्याकरता स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. आता हे बघा, अगेन तुम्हाला खूप छान असं सुंदर कलेक्शन मिळतंय. कलर ऑप्शन बघू शकता, कलर चेंज झाल्याने एकदम लुक चेंज होऊन जातो आणि तुमच्या कस्टमरची रिक्वायरमेंट असते ना की मला हा कलर नाही आवडत आहे, मला दुसरा कलर हवा आहे, तर तो सुद्धा तुम्हाला मिळून जातोय. खूप छान छान असे कलर ऑप्शन आहेत आणि यात आहे ना कोणाला नाही आवडणार असं कलरच नाहीये. तुम्ही मॅनिक्विनला, डमीजला सुद्धा वेअर करून हे सर्व कलेक्शन ठेवू शकतात आणि याची डिमांड एवढी आहे की हे कलेक्शन खूप फटाफट विकलं जाणार आहे आणि तुमचे कस्टमर सुद्धा खूप जास्त हॅपी होऊन जातील असं हे कलेक्शन असणार आहे. बघू शकता खूप छान छान तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा मिळत आहे, डिझाईन ऑप्शन सुद्धा भरमसाठ अवेलेबल आहे आणि मिळणार आहे सर्व आणि सर्व फॅक्टरी रेटमध्ये ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये. बघू शकता कलर ऑप्शन खूप छान छान तुम्हाला मिळून जात आहे आणि सोबतच डिझाईन ऑप्शन जे आहेत ना यात भरमसाठ डिझाईन ऑप्शन अवेलेबल आहे. आता पर्टिक्युलरली अशा डिझाईनमध्ये तुम्हाला फॅब्रिकबद्दल बोलायचं म्हटलं तर ह्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला खूप छान छान असे डिझाईन मिळून जाणार आहेत. तर ह्याच फॅब्रिकमध्ये तुम्हाला अशा टाईपच्या साड्या हव्या असतील तर त्यात सुद्धा तुम्हाला दीडशे ते दोनशे डिझाईन ऑप्शन अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि व्हिजिट करण्यासाठी Address सांगून देते, Ashirvad Textile Market Surat गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर तुम्ही कधीही इथे व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकता, कारण की पारखून निरखून जेव्हा तुम्ही पर्चेसिंग करतात तेव्हा तुम्हाला कोणत्याही पद्धतीची अडचण येत नाही. आणि फॅब्रिकची क्वालिटी तुम्ही इथे येऊन लाईव्ह टच अँड फील सोबत पर्चेसिंग करू शकतात, कारण की अप्रतिम तुम्हाला क्वालिटी मिळते, हंड्रेड पर्सेंट क्वालिटी मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला सर्व काही फॅसिलिटी सुद्धा मिळणार आहे. आता तुम्ही इथे व्हिजिट करत असाल तर तुम्हाला पिकअप आणि ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी मिळून जाणार आहे आणि ऑनलाईन पर्चेसिंग करता तुम्हाला व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी मिळणार आहे. आता पावसाळा सुरू आहे तर पावसाळ्यात तुम्हाला जर असं वाटत असेल की हेवी रेनफॉल होतोय आणि आपल्याला व्हिजिट करणं शक्य नाहीये, तर अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, इथे पर्सनली लाईव्ह व्हिजिट करून तुम्ही काही सर्व काही कलेक्शन परचेस करू शकता. रेट्स तुम्हाला एकदम अगदी खिशाला परवडतील असे रेट्स मिळणार आहे. आणि हे कलेक्शन तुम्ही जर परचेस केलं तर आरामात तुम्ही खूप छान पद्धतीने मार्जिन लावून हे सर्व कलेक्शन पुढे सेल करू शकता. अशा पद्धतीचं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. आणि सोबतच तुम्हाला या व्यतिरिक्त दुसऱ्या प्रकारच्या साड्या हव्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही डेफिनेटली आपल्यासोबत जुळून पर्चेसिंग करू शकतात, कारण की तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या एका छताखाली मिळणार आहे. साड्यांचं नाव घेतलं आणि ॲपल लाईफस्टाईलचं नाव नाही घेतलं असं होऊच शकत नाही, त्यामुळे तुम्ही एकदा तरी इथे नक्की व्हिजिट केली पाहिजे. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला नवनवीन व्हिडिओची अपडेट तिथूनच मिळणार आहे. धन्यवाद, thank you so much.